कुठे जागा भेटेल तुला?
अनंत पार्कच्या बिल्डिंग तोडण्यासाठी महापालिका प्रशासन आले आणि कोर्टाचं कारण पुढे करते. तर कोर्टाने कुठेही आनंद पार्कच्या बिल्डिंग तोडाव्या अशा आदेश दिलेले नाही आहेत. फक्त कोर्टाने महापालिकेने सांगितले की या बिल्डिंगबाबतचा सविस्तर अहवाल सादर करा.
मग हे नागरिकांना येऊन घाबरवतायत काय की आम्ही तोडणार तोडणार?
महापालिका त्यांना असलेल्या अधिकाराच्या अन्वये ते आम्ही इथे आलो असं ते म्हणतायत, पण तो त्यांचा भाग आहे. आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने आदेश दिलेले नाही, त्यामुळे ही घरं आम्ही तोडू देणार नाही.
ही सोसायटी गेल्या 18 ते 20 वर्षापासून इथे वास्तव्यात आहे. लोक त्यातलं पाणी बिल, महसूल कर भरत आहेत. तर महसूल कर गेल्या 20 वर्षापासून ते भरत आहेत. राहणाऱ्यांना जेव्हा कर टॅक्स लावताना आणि मीटर लावताना ज्या अधिकाऱ्याच्या हाताखालून पेपर गेले, त्या अधिकाऱ्याला दिसले नाही का हे अनधिकृत काय अधिकृत आहे? त्यांनी त्याची चौकशी केली नाही का? त्यांना 2 पैसे 2 टक्केवारी मिळण्यासाठी त्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे. सर्वात प्रथम ही कारवाई रहिवाशांवर करण्याच्या ऐवजी अधिकाऱ्यांवर करा. अधिकारी याच्यात किती भ्रष्टाचारी आहे आणि हा पूर्ण दिवा अनलिगल आहे. तर गेल्या 18 ते 20 वर्षापासून असणारी इमारत हिलाच आधी अनधिकृत घोषित करून रहिवाशांना बेघर करतात. तर कुठल्या कारणाने रहिवाशांना बेघर करतात? बेघर करून आज लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, मुलांची 10वीची परीक्षा आहे, 12वीची परीक्षा आहे, यांचं शिक्षण चव्हाट्यावर आणून तुम्हाला काय शासनाला आनंद होणार आहेत का? गेल्या मागच्याही काळात दिवा शहरातील स्टेशन परिसर हा दिवाळीच्या ऐन टायमावर त्यांनी बेघर केलेला आहे. आज तीच परिस्थिती आनंद पार्कच्या रहिवाशांवर आलेली आहे. याची पुढची परिस्थिती ही दिव्यात भविष्यात घडणार आहे. त्यामुळे रहिवाशांनी एकजुटीने होऊन या संघर्षाला सामोरे जा आणि ज्याने जे पहिला टॅक्स आणि मीटरचे पेपर केलेले आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केलीच पाहिजे.
तुमचा उबाठाच्या वतीने काय रहिवाशांसाठी काय तुमचा पाठिंबा काय असणार?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख श्री दीपेशजी म्हात्रे काल येऊन गेलेले आहेत. त्यांनी रहिवाशाला आश्वासन दिले आहे की रहिवाशांनी कोणतीही कठोर भूमिका घेऊ नये, आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आधी कारवाई रहिवाशांच्या करण्यात येणार असेल तर आधी आम्ही शिवसेना म्हणून पुढे येणार आणि जो बुलडोजर चालणार आहे तो आम्ही शिवसेना म्हणून आमच्या अंगावर घेणार आणि रहिवाशाला न्याय देऊनच ठामपणे उभे राहणार.
धन्यवाद.
या प्रमाणात मिळत नाहीत, तिथे 15-16 लाख 5 लाखामध्ये लोकांनी घरं घेतली. आणि हा बिल्डिंगचा विषय जो हा सगळ्यात जुना विषय आहे. आज 17 वर्ष झाली बिल्डिंगला. आमचं म्हणणं काय की आज तुमच्याकडे जर कोर्टाची ऑर्डर असेल तर कोर्टाची ऑर्डर घेऊन या, पुढच्या कारवाईचं आपण नंतर बघू. संवैधानिकपणे प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत. हायकोर्टातून जर अधिकार समजा एखादी ऑर्डर येते तर आपण सुप्रीम कोर्टामध्ये नागरिक जाऊ शकतात. पण हे असताना आज आम्ही मनीष जोशींना विचारतोय की तुमच्याकडे ऑर्डरचा कागद आहे तर दाखवा, तर ते आम्हाला स्टेचा कागद विचारतात की तुमच्याकडे स्टेच आहे. अरे बाबा, 5 तारखेला यांना तारीख देण्यात आली होती कोर्टाकडून, यांनी रिट पिटिशन टाकली, यांनी सांगितलं की बाबा आम्हाला लवकर सुनावणी पाहिजे, त्यांना 27 तारीखची डेट दिली आहे. आता जर समजा 27 तारीखला कोर्ट त्याच्यावरती सुनावणी घेणार आहे तर 2 दिवस अजून थांबल्याने मला वाटत नाही की महापालिकेचं असं काही मोठं नुकसान. अशीही महापालिका सांगते की आम्ही ॲफिडेव्हिट दिलंय आगी कोर्टामध्ये की आम्ही 3 आठवड्यात बिल्डिंग डिमॉलिश करणार. आता 3 आठवड्यामध्ये तुमचं म्हणणं आहे की ही झाली नाही, आज 2 दिवसात तुम्ही केलं तर तुमचं मोठं रेप्युटेशन होणार आहे का? तुमचं रेप्युटेशन दिव्यातल्या बांधकामावरून कळतं की तुम्ही आजपर्यंत किती चांगल्या पद्धतीने काम केलं. तर मला असं वाटतं की आणखी 2 दिवस थांबून 27 तारीखचा काय रिट पिटिशनचा निकाल आहे तो माहिती पडला की पुढचं बघू.
पण
दिवा मनसेची भूमिका काय असणार?
आम्ही नागरिकांच्या सोबत आहोत. आमचं इतकंच म्हणणं आहे की नागरिक 17 वर्षापासून इथे राहत आहेत. जर 17 वर्षापासून ते इथे राहत आहेत, त्यांनी सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्यांची सोसायटी रजिस्टर आहे, टॅक्स पावती आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आमचं फक्त इतकंच म्हणणं आहे की जर समजा त्यांचं असं म्हणणं आहे की कोर्टाने ऑर्डर दिली आहे, कोर्टाची ऑर्डर आणा, नागरिकही त्यांच्या, कारण बघा कोर्टाचा अवमान कोणाला करायचा नाही, पण प्रत्येकाला आपलं म्हणणं जे आहे ते मांडण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे.
बाजू मान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा आपल्याला अधिकार दिला आहे. आम्ही हायकोर्टामध्ये हे मांडू जज समोर, तिथे नाही झालं तर सुप्रीम कोर्टाचा आपल्याकडे अधिकार आहे, आणि तिथेही नाही झालं तर मग त्याच्याशिवाय तर जे काही करायचं असेल ते प्रशासन लोकांबरोबर. आज मी उदाहरण, मी आता मला इतकंच एक उदाहरण द्यावं असं वाटतं की वरळीमध्ये 2014मध्ये कॅम्पाकोला ही एक मोठी बिल्डिंग होती जिची परमिशन 5 माळ्याची होती, पण 20 माळे उभारले गेले. त्या बिल्डिंगच्या डिमोलिशनचा पण कागद कोर्टाने दिलेला होता. त्याच्यानंतर जेव्हा ती बिल्डिंग डिमॉलिश करत होते, कोर्टाने ऑन अ ह्युमॅनिटी ग्राउंड म्हणजे माणुसकीच्या दृष्टिकोनातून ती कारवाई बंद करायला लावली, सुमोमोटो दाखल करून, आणि सांगितलं की ही बिल्डिंग लिगल करता येईल का याच्यावरती विचार करा. मग जर वरळीच्या लोकांना कॅम्पाकोलाला एक न्याय मिळत असेल तर दिव्यातल्या सर्वसामान्य गरीब माणसाला वेगळा न्याय का देत आहे? हा माझा सिंपल प्रश्न आहे, याच्यापेक्षा जास्त मोठा प्रश्न नाही माझा.
पण 15 दिवसाची फक्त नोटीस आली आणि 15 दिवसात ते बोलतात आम्ही तोडायला येणार, अशी कशी नोटीस येते?
कारण ते खूप कार्यतत्पर अधिकारी आहेत ना. आज मनीष जोशींसारखा कार्यतत्पर अधिकारी मी बघितला नाही. कारण आज जेव्हा ह्या स्टेशन रोडच्या रस्त्याचं काम चालू होतं, माझ्या माहितीप्रमाणे 90 फुटांचा रस्ता होता ह्या सर्कलपर्यंत, तिथून पुढे 90 फुटांप्रमाणे यांनी बिल्डिंग तोडल्या आणि त्याच्यानंतर हा 45 फुटाचा झाला. त्याला जबाबदार कोण आहे? मग 15 जे बाकीचे फूट फूट तोडले ते कशासाठी? ज्या बिल्डिंग येत नव्हते तर कशासाठी तोडल्या? कारण काय, काहीतरी त्याच्या डोक्यामध्ये फायदा असतो महापालिकेकडे किंवा कुठल्या तरी लॉबी बरोबर बसून यांचे काहीतरी गोष्टी चालत असतात. मला इतकंच म्हणायचं की त्याचा नुकसान नागरिकांना देऊ नका. तुम्हाला काय लखलाभ असेल तुम्ही घाला तिथे काशी, आम्हाला काय फरक नाही पडत. लोकांना त्याचा त्रास देऊ नका. 17-17 वर्षापासून लोक राहत आहेत. आज ज्या बिल्डिंग काल परवा 2 महिन्यामध्ये तयार झाले आहेत, तुमच्याकडे मी आता मनीष जोशी साहेबांना हेच सांगितलं की शीळमध्ये आमचे विभाग अध्यक्ष शरद पाटील त्यांनी कायदेशीर पाठपुरावा करून 51 बिल्डिंगची ऑर्डर काढली कोर्टाची. आज त्यांच्या हातात ऑर्डर आहे पण ते तिथे जाते, तोही विभाग त्यांच्याच ज्युरिस्डिकेशनमध्ये येतो. पण तिथे न जाता जिथे ऑर्डर नाही तिथे एवढं येण्याचं काय म्हणजे नक्की फायदा तरी काय आहे? ह्याची उत्तर द्यायला नको पालिका अधिकाऱ्यांनी.
ही बिल्डिंग ही एक अनधिकृत इमारत आहे आणि त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एक रिट पिटिशन दाखल झाली होती. रिट पिटिशनमध्ये महापालिकेला विचारणा करण्यात आली की आता ही अनधिकृत आहे तर तुम्ही काय करणार? तर महापालिकेने रिट पिटिशनमध्ये उत्तर दिलेलं आहे की अनधिकृत आहे म्हणून याच्यावर महापालिका कारवाई करेल.
साहेब, पण रहिवाशांचं म्हणणं आहे की आम्हाला हार्ड कॉपी मिळालेली नाही आहे, म्हणजे असा आदेश.
लेखी आदेश आले नाहीये.
बघा कसं आहे, हायकोर्टचे आदेश, बिल्डिंग इलिगल आहे, हायकोर्टच्या आदेशाची काय गरज आहे?
18 वर्षांनीच कसं काय रिपिटिशन टाकलं गेलं कोणाकडनं? 18 वर्षांनी कारवाई आली, 18 वर्षांनी कारवाई आली.
आता त्याच्यानी रिट पिटिशन टाकला, ज्यांनी ज्यांनी रिट पिटिशन टाकला तुम्ही त्यांना विचारा ना की 18 वर्ष काय करत होते ते.
सर, काल एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ज्या बिल्डिंगची बांधकामं चालू आहे त्याच्यावरती कारवाई होत नाही आणि जुन्या इमारतीवरती कारवाई होते, तर या संदर्भात काय सांगा?
मी कायम एकच गोष्ट सांगत असतो की बघा, इलिगल बिल्डिंगच्या विरुद्ध कारवाई ही एक प्रक्रिया आहे, नियमानुसार कारवाई चालू असते. मी मान्य करतो की कधी कधी एक असं लोकांमध्ये समज निर्माण होतो कारवाई होत नाही, पण आपल्याला माहिती असायला पाहिजे की कारवाई करताना एक प्रोसिजर असते, एक ज्याला आपण DPL म्हणतो, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. त्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कारवाई आपल्याला करता येत नाही. तर DPL सुरू आहे, कारवाई पण सुरू आहे. आता आपण म्हणाल साहेब हे इतकी जुनी इमारत याच्यावर कारवाई का? आता विषय आता त्याचा आता समोर आला आणि म्हणून महापालिका कारवाई करत आहे.
पण सर, पाणी बिल भरताय, टॅक्स भरतायत, हे सगळं बिल भरत असतानाही कारवाई आहे, नेमकं काय?
मी तर याच्या पुढे अजून ऍड करून सांगतो, ही बिल्डिंग क्लस्टरमध्ये पण आहे, पण ह्याचा अर्थ हे नाही की ही बिल्डिंग लिगल आहे ना, इलिगल आहे म्हणून कारवाई आहे.
बरोबर.
तरी तोडलेलं तर ह्यांचं कुठे पुनर्वसन होणार आहे का?
हे बघा, आता कसं आहे की पुनर्वसन संदर्भात मी इमिडिएटली कॉमेंट करणार नाही. हा एक टेक्निकल विषय आहे, कारण की इथे क्लस्टर आहे, तर क्लस्टरच्या काय तरतुदी असतील त्यानुसार मग या गोष्टींवर विचार केला जाईल.